नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण हे बघितलं की घरात प्रेम कसं उत्पन्न करावं, एकमेकांना कशी मदत करावी, या सगळ्यातून समाधान कसं प्राप्त होईल आणि समाधान झाल्याशिवाय आपली उपासना चांगली होत नाही. मग ते समाधान अन्नाचं असो, वासनांचं असो, भुकेचं असो, कशाचंही असो, अन्न वस्त्र, सगळ्या अन्न वस्त्र निवारा या तिघांमध्ये आपल्याला समाधान हवं असतं. आणि हे समाधान झाल्यानंतर मन जेव्हा निश्चिंत होतं तेव्हा ते आत्मज्ञानाकडे वळू शकतं. त्याच्यामागे जर चिंता इतर काही काळज्या असतील तर ते वळत नाही चांगल्या अर्थाने. तर हे वळावं यासाठी आपण हे बघितलं की कुटुंबात वातावरण आपण कसं उत्पन्न केलं पाहिजे. त्यानंतर आता आणखीन काही गोष्टींचा आपण विचार करणार आहोत की अहंकार आणि आकस म्हणजे काय. पहा, अतिशय सूक्ष्म विचार सगळ्या गोष्टींचा आपल्याला करावा लागतो. ह्या गोष्टी असतात हेच आपल्याला समजत नसतं आणि आपण आंधळेपणाने उपासनाकडे लागतो आणि त्यामुळे ती फलद्रूप होत नाही. ती फलद्रूप न होण्याची ही अनेक कारणं आहेत. तर अहंकाराचा स्पर्श आपल्याला झाला. अहंकार म्हणजे काय, तर स्वतःबद्दल असलेली अतिशय उच्च अशी भावना. मी म्हणजे कोणी आहे, मला सगळं समजतं, मी जे करतो ते सगळं बरोबर आहे, इतरांच्या कशा चुका आहेत, इतरांच्या चुका जोपर्यंत आपण दाखवत असतो तोपर्यंत त्या चुका आपल्यात आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण केवळ आरशातलं प्रतिबिंबच पाहून त्याचं वर्णन करत असतो हे आपल्या लक्षात येत नाही. इतरांच्या चुका दाखवणं हे स्वतःचं प्रतिबिंब आहे. जे तुम्हाला मागे सांगितलं की सर्वांमध्ये गुरु पाहण्याची शक्ती आपल्यामध्ये जेव्हा आली पाहिजे तेव्हा इतरांच्यातल्या चुका दाखवणं बंद होईल, कारण त्या चुका माझ्या असणार आहेत. हा जेव्हा विचार आपण करायला लागतो तेव्हा अहंकारी व्यक्तीचे कसा त्रास होतो त्या व्यक्तीला, ती कशी त्या पूर्ण ह्याच्यात पोचू शकत नाही आणि पोचलो असं कल्पनेनं ती समाधानी असते. <clears throat> त्या व्यक्तीला हे वाटत असतं अहंकारामुळे की मीच योग्य आहे, इतर अयोग्य आहे, माझाच मार्ग योग्य आहे, इतरांचे मार्ग बरोबर नाही, असं नाही आहे. घरात जाण्याचे शेकडो मार्ग असतात, म्हणजे आतल्या घरात, मी बाह्य घराचं बोलत नाही आहे. त्यामुळे जेव्हा अहंकार नष्ट होईल तेव्हा नम्रता येईल. पिकलेलं जेव्हा फळं बहारलेलं जेव्हा झाड असतं तेव्हा ते नम्र होतं, त्या वजनाने, फळांच्या वजनाने ते नम्र होतं, कारण ते अनुभवसिद्ध असतं. शेवटची अवस्था पिकण्याची त्याची आलेली असते. ही अवस्था येतील तेव्हा ते आपोआप पिकेल आणि पिकल्यामुळे ते नम्र होईल. तेव्हा मी हुशार आहे, माझ्यासारखं कोणी काय करत नाही, हे जोपर्यंत विचार आहे तोपर्यंत तुम्ही कच्ची कढी कच्ची कैरी आहात. <laughs> एवढं लक्षात विचार करून बघा, माझं म्हणणं पटेल तुम्हाला. आणि ह्या अहंकाराचं दुसरं कारण की आकस, दुसऱ्याचं चांगलं झालेलं मला बघवत नाही. मी एखादी अवस्था सांगितली की मला अमुक अमुक झालं की माझ्या शेजारच्या गुरुबंधूला किंवा कुठल्या तिसऱ्या साधकाला राग येतो. मला हो, मी इतके वर्ष करतो, माझ्या कुटुंबात परंपरेने ही भक्ती चालू आहे आणि तुम्ही आता कुठे आले आणि हे सगळं सांगून राहिले, तुम्ही खोटं बोलता. म्हणजे जो खरा असतो त्याला आपण बिनदिक्कत खोटं बोलतो असं आपण म्हणतो, कारण आपल्या मनात त्याच्याविषयी कुठेतरी आकस असतो आणि आकस आहे हे कबूल करण्याची आपली मोठेपणा आपल्याकडे नसतो. तेव्हा दुसरा माझ्यापेक्षा कसा यशस्वी झाला, माझा गुरुबंधू माझा पुढे कसा गेला, हा विचार ज्याच्या मनात येतो त्याने लक्षात ठेवावं की त्याच्या मनात आकस आलेला आहे आणि त्या आकसामुळे ती कीड जोपर्यंत तुमच्यात आहे तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. तेव्हा अहंकार हा स्वतःशी संबंधित आहे. व्यक्ती दुसऱ्याच्या यशाचा द्वेष करते या अहंकारामुळे, त्यामुळे आपल्याला तो मोठो आणि आकसामुळे आपण दुसऱ्याला कमी लेखतो हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून माझ्या गुरूंचं मला फार मोठं उपकार आहेत प्रचंड, की त्यांनी पहिल्या भेटीत मला सांगितलं की मी तुझ्यात आहे तसं इतरांच्यात आणि इतरांच्यात मला पाहायला शिक, संपलं. अहो ह्या एका वाक्यात सगळं अध्यात्म आलं हो. माझ्यातला भेदाभेदच गेला. ही स्त्री आहे, तो पुरुष आहे, मी अधिकारी आहे, मी क्लास 1 ऑफिसर आहे, इतरांनी माझं ऐकलं पाहिजे, हा चपराशी आहे, असल्या मनात काही येणारच नाही. सर्व समान आहे, सर्वांमध्ये गुरु आहे, मग तो प्राणीमात्र असो काहीही असो, त्या सगळ्यांमध्ये ते तत्व भरलेलं आहे. ईश्वराच्या चर आणि अचर, जड आणि अचेतन, प्रत्येक गोष्टीमध्ये ते ईश्वर तत्व भरलेलं आहे. ही भावना हळूहळू यायला लागते, ती इम्बाईब करावी लागते, ती एका रात्रीत येत नाही. माझ्या गुरुंनी सांगितलं म्हणून दुसऱ्या दिवशीपासून माझ्या मनात ती भावना झाली, इतका मी थोर नाही आहे. त्यासाठी मला कष्ट करावे लागतात आणि हे कष्ट शारीरिक नाही, हे मानसिक असतात. माझं मन मला बदलावं लागतं. मन जोपर्यंत बदलून मी त्या भूमिकेत येत नाही तोपर्यंत माझ्या मनातला समाधानच होणार नाही. शेवटी समाधान म्हणजे काय, आपल्याकडं जे आहे ते त्यात आनंदी राहणं आणि तृप्त असणं. तृप्त असणं हे समाधानाचं मोठं लक्षण आहे. ते समाधानी तुम्ही असले पाहिजे. समाधानी नाही तोपर्यंत तुमचं इतर मनाला टोचणे असतात बाकीचे, समाधानी नसेल तर. समाधानाचं आता काय, समाधानाची मुख्य काही वैशिष्ट्य ते काही भौतिक नाही, ते समाधान हे आंतरिक आहे. मनाचं समाधान हा सगळ्यात मोठं समाधान आहे आणि ते व्हायला पाहिजे. त्यासाठी तुमचं शरीर सुदृढ पाहिजे. शरीर सुदृढ असण्यासाठी मन सुदृढ पाहिजे. लक्षात ठेवा, सगळे बहुतेक जे काही रोगराई आहे यातल्या 80% सायकोसोमॅटिक आहे. तसं शास्त्र म्हणतं की तुमच्या मनाला ते होतात पहिले. मी मोठा आहे, हे इतर चपराशी आहे, मी अधिकारी आहे, हा जेव्हा तुमचा भाव येतो तेव्हा तो तुमच्या मनाची कीड आहे.
ही कीड जायला पाहिजे. त्यामुळे समाधानाची काही वैशिष्ट्य म्हणजे मी कुठल्या प्रत्येक गोष्टीचा मी स्वीकार करतो. विवेक आणि वैराग्य आल्याशिवाय जसं समाधान हे काही येत नाही, तसं कुठल्याही प्रकारचा आग्रह धरणे हा सुद्धा एक फार मोठा दोष आहे. अमुक एक बरोबर, अमुक चूक, ह्या मनाच्या कल्पना आहेत हो आपल्या. मनापासून, लहानपणापासून जे आपल्या मनावर ठसवलं जातं त्या ठसवण्याचे हे परिणाम असतात. हे ठसवलेलं गेलं आहे हे आपल्याला लक्षातही येत नाही, इतके आपण अज्ञानी असतो. तेव्हा जे काही आहे, परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारणं आणि धावपळ चिंता त्यामुळे मग आपल्याला राहत नाही, आपलं मन शांत असतं. आपल्या मनाला त्यामुळे समाधानामुळे नव्या आणि चिरंतन आनंदाची अनुभव येते, अनुभूती येते. आणि मग त्यामुळे कुठल्या अपेक्षाच राहत नाहीत आपल्या. जे आहे ते स्वीकारायचं म्हटल्यानंतर अपेक्षा राहत नाहीत. मला अमुक पाहिजे, अमुक ही गाडी घेतली की मग ती गाडी का नाही, मला 50,000 पगार आहे तर मग 1 लाख का नाही. ह्या माणसाला ही तृष्णा कधी संपत नाही याच्यामध्ये. म्हणून अन्नाची तृष्णा मात्र संपते. एक विशिष्ट पोट भरल्यावर तुम्ही जास्ती खाऊ शकत नाही. म्हणून अन्नामध्ये जे अन्नाचं महत्त्व आपल्या ह्याच्यात, अन्नदानाचं महत्त्व विशेषतः दत्तसंप्रदायात जे सांगितलेलं आहे हे यासाठी, अरे कुठेतरी एक समाधान आहे, संपलं इथे, याच्या पुढे नको. आता अजून मी आवडता पदार्थ खाल्ला तर मला उलटी होणार आहे मला माहिती असतं. त्यामुळे माझं तिथे समाधान असतं. अन्नाचं समाधान पटकन होतं, पोट भरलं की समाधान, त्यापेक्षा अधिक तुम्ही खाऊ शकत नाही. त्यामुळे समाधान हे काही पैसे, यश किंवा भौतिक कुठल्या इतर गोष्टीवर अवलंबून नाही, तुमच्या आतल्या तुमच्या स्थितीवर ते अवलंबून आहे. पण आपल्याकडे असतं पांडित्य, आपल्याला वाटतं मुक्ती झाली पाहिजे, कारण अध्यात्मात कुठेतरी सांगितलं आहे की मुक्ती हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे कशात काही नसतानाच माणसं मुक्तीच्या मागे लागतात. इतकी मुक्ती सोपी आहे का? मुक्ती समजावून तर घ्या कशात आहे ते. तुम्हाला समाधान ज्या क्षणी असेल त्या क्षणी तुम्ही मुक्त असता. कसली इच्छा राहत नाही, कसली अपेक्षा राहत नाही, ते समाधान. आणि हे समाधान ज्या क्षणी आहे, इच्छाच कसली नसल्यामुळे पुन्हा जन्म घेण्याची वृत्ती ती तिथेही समाधान असतं, तेही नष्ट होते. ज्या क्षणी ही तुमची अवस्था येईल मग त्याला तुम्ही समाधी म्हणा का अजून काय म्हणा, आधिव्याधी सम, सुखदुःख सम, सगळं सम. नवरसापैकी कुठला कसला परिणाम नाही, षडविकारापैकी कुठलाही कशाचा परिणाम नाही. अशी जेव्हा ती स्थिती असते तेव्हा तिला आपण एका अर्थाने समाधीच म्हणू शकतो, कारण मन नष्ट होतं. मनमानवणी उन्मन करा, कारण तिथे मन नष्ट झाल्याशिवाय पुढे काही होत नाही. जोपर्यंत या सगळ्या भावना, वासना, विकार, अहंकार सगळं जे काही होते तोपर्यंत तुमचं मन आहे असा त्याचा अर्थ, आणि मन आहे तोपर्यंत पुढे नाही.
निर्गुण निराकार हे आपलं मूळ स्वरूप आहे. परमेश्वराला कुठलंही रूप नाही, हे रूप आपण दिलेलं आहे. शंकर पांढरा आणि कृष्ण निळा हे आपण केलेलं आहे. हा खरोखर फार लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे. केवळ पांडित्याने हा प्रश्न सुटत नाही. मला सगळं माहिती आहे हो, आणि लोकांना मला माहिती आहे यातच सगळं पूर्ण त्यांचे आध्यात्मिकता आहे तसं त्यांना वाटायला लागतं. मला माहिती आहे, अमुक विचारलं हो. मला एक असेच मध्यंतरी आयुर्वेदाचा अभ्यास करणारे भेटले, त्यांनी इतकं काही लेक्चर दिलं की मुक्ती म्हणजे काय, अमुक म्हणजे काय, तमुक म्हणजे काय, हे चक्र म्हणजे काय, ते चक्र म्हणजे काय, ह्यानी काय होतं आणि त्यांनी काय होतं. कारण त्या सगळं पांडित्य त्यांना पुस्तकात सगळं वाचलेलं पाठ होतं. आणि हे केवळ माहिती असणं म्हणजे मला त्याचं ज्ञान आहे असा त्याचा अर्थ ते घेत, सोयीस्कर अर्थ घेतात. आणि हे त्यामुळे पांडित्य हे जे काही आहे, ज्ञान, विद्वत्ता, शास्त्रीयचं सखोल ज्ञान, कारण त्या ग्रंथांचं ज्ञान असतं त्यांना, त्या गोष्टी त्यांना ऐकून माहिती असतात, वाचून माहिती असतात, अनुभवून माहिती नाही. एकतरी अनुभव ओवी अनुभवावी असं का म्हणतात? कारण अनुभव हा सर्वश्रेष्ठ आहे, पांडित्य हे श्रेष्ठ नाही आहे. आणि त्यामुळे हे सगळं झाल्याशिवाय मुक्ती म्हणजे जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटायचं असेल तर या सगळ्या वासना, विषय, मन ह्या सगळ्यातून नष्ट होणं आवश्यक आहे. त्यामुळे ह्या पांडित्य आणि ह्याच्यातला फरक तुम्ही लक्षात घेतला पाहिजे की जे अनुभवाने येतं, अनुभवाने मला माहिती असतं, अनुभवाने साखर गोड असते मला माहिती असतं, पुस्तकात मी वाचून साखर गोड आहे वाचून मला ती गोडी समजत नाही, पण हे त्यांना समजत नाही. पुस्तकातली साखरेचं वर्णन वाचून त्यांना वाटतं की खरोखरच आपल्याला साखर समजलेली आहे, साखरेची गोडी आपल्याला समजली. अरे खावी लागते रे बाबा, खाल्ल्याशिवाय साखरेची गोडी कशी समजेल? तेव्हा साखरेची गोडी खाणं, त्याची चव समजणं आणि पुस्तकातून साखरेची गोडी जाणणं यातला फरक लक्षात घ्या. मी अत्यंत प्रॅक्टिकल बोलतो आहे. मी कुठल्याही विद्वत्ता, मी कुठे विद्वान नाही, मी 10 ग्रंथ वाचून अभ्यास केलेला नाही आहे. जे मला सुचलं ते मी तुमच्याशी बोलतो आहे. त्यामुळे समजा आता मला सगळं, आता आजकाल लोक गुगल करतात सगळं काही, गुगलमध्ये लक्षण वाचून मला अमुक झालं हे डॉक्टरलाच सांगतात की मला अमुक झालं आणि तुम्ही अमुक औषधं द्या. डॉक्टर म्हणतो अरे मी शिकलो का तू शिकलास? त्यामुळे हा फरक, हा ज्ञानातला आणि अनुभवातला फरक. तुम्हाला ज्ञान म्हणजे त्या पुस्तकातलं ज्ञान आहे, अनुभवातलं ज्ञान नाही आहे. अमुक एक लक्षण झालं की अमुक करा असं तुम्ही त्या पुस्तकात वाचता, पुस्तकात वाचलेले उपाय करून होते का हो खरंच? हा विचार आपण केला पाहिजे. आपण सुबुद्ध असले पाहिजे, आंधळे असलं नाही पाहिजे. हे आंधळे पण झालं, पुस्तकातलं जरी सत्य असलं तरी जोपर्यंत तुम्हाला ते आतून समजलेलं नाही आहे तोपर्यंत ते पुस्तकातलं सत्य तुमच्यासाठी सत्य नाही.
आणि यासाठी जे वैराग्य येणं, वैराग्य म्हणजे कसलाही अनाग्रह. अनाग्रह हे वैराग्य आहे, कसल्याच गोष्टीचा आग्रह नाही. अमुक एक तू असं करतो का, मग ते चूक आहे हे सांगण्याचा मला अधिकार नाही जोपर्यंत मी चूक करत असतो. पण हे आपल्याला समजत नाही. आपल्याला अहंकार असतो, मला सगळं समजतं हा भाव असतो, आणि मला सगळं समजतं हे जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही अहंकार राहणार. तुमचं मन अस्थिर असतं त्यावेळी, आणि हे अस्थिर आहे हे तुम्हाला समजत नाही. त्यामुळे सगळ्या सुखसुविधा, भौतिक गोष्टी, नाती गोती या सगळ्यांचं आसक्ती सुटली पाहिजे. नवरसातल्या सगळ्या रसांचा तुम्हाला अनुभव पाहिजे, तो कुठलाही असो. नवरस हे तसे कमी महत्त्वाचे नाही आहे. आणि हे जोपर्यंत तुम्हाला समजत नाही, तुम्ही समजावून घ्या. मी वारंवार हा शब्द अनेक वेळा रिपीट, कदाचित काही लोकांना वाटतं सारखा हा शब्द का बोलतो, अरे ते बोलणं भाग आहे, तुम्ही समजावून घ्या. आता वैराग्य येणं आवश्यक आहे. वैराग्य आल्यानंतर मग ज्ञानाची सुरुवात होईल. माझ्या गुरुंनी मला सांगितलं, ज्ञान विवेक वैराग्य येतोपर्यंत माझं नखसुद्धा दिसणार नाही. म्हणजे त्यांची अवस्था काय असेल? माझ्या मनात विकार आहे तोपर्यंत माझ्या गुरुचं मला दर्शनच होणार नाही. माझ्या मनात वैराग्य नाही, विवेक नाही तोपर्यंत माझ्या गुरुचं मला दर्शनच होणार नाही. या कल्पनेनेच मला असं चळचळ कापायला झालं. हे सगळं काही आहे आणि मला गुरुचं दर्शन नाही, आतून पेटायला होतं. मग असं कसं नाही, मग हे गुण माझ्यात का येऊ नयेत, मी सगळ्यांना समान का समजू नये? आणि मग त्यातून ती खरी उपासना तेव्हा सुरू होते. अनासक्ती पाहिजे, संतुलित दृष्टिकोन आपला पाहिजे, लोभाचा अभाव पाहिजे आणि आंतरिक शांती असली पाहिजे. आंतरिक शांती ही बाह्य गोष्टीवर अवलंबून नाही आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. वैराग्य हे एक आध्यात्मिक ज्ञान आहे, कशात काही नाही आहे, सगळं थोतांड आहे, सगळं झूट आहे, असं आपल्याला आत कुठेतरी आपल्याला की माझं अस्तित्व, तेही अस्तित्व नंतर जेव्हा ज्ञान होईल तेव्हा तेही नष्ट होईल. शेवटी जी समाधी आहे ही त्यातूनच उत्पन्न होईल. सम म्हणजे आधी व्याधी सगळं सम आहे तिथे. तिथे कुठले विकार नाही, तिथे कुठली आसक्ती नाही, तिथे कुठला लोभ नाही, तिथले कुठला अहंकार नाही, तिथे काही नाही, चित्तात कुठला विभ्रम नाही, चित्तसुद्धा उरणार नाही, अशी जी आहे ती समाधी आहे. तेव्हा समाधी म्हणजे काय हे सुद्धा आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि या साध्या काही गोष्टीतून ती येऊ शकते. केवळ नाक दाबून खूप मोठा प्राणायाम केला म्हणजे समाधी येईल असं नाही. केवळ माझ्या गुरुचा मी नुसतं जप करत बसलो, बाकी काहीच करत नाही, त्यांनी सांगितलेला उपदेश पाळत नाही तर मला येणार नाही. गुरुंनी सांगितलं अमुक करा, मग मी तेही करतो आणि इतरही अनेक गोष्टी करतो.
यांनी हे सांगितले, त्या पुस्तकात सांगितलं ह्याचा अभ्यास करा, त्या पुस्तकात अमुक सांगितलंय, गुरुंनी सांगितलं की इतरही अनेक साधना आपण नकळत संस्कारांनी करत असतो. आणि हे संस्कारांनी हे सगळं करणं हे आपलं अज्ञान आहे. त्यांनी सांगितलं गुरुवाक्यम प्रमाणम, दुसरं नाही, काहीही नाही. कारण तुम्ही त्याला अंतर्बाह्य समजलेले असता, तो त्या सगळ्या अनुभवातून गेलेला असतो. काही वेळा गुरुला गुरु घंट्याल शब्द वापरतात, हा खरोखर बरोबर आहे, तो जरी वाईट वाटला, कारण तो सगळ्यातून गेलेला असतो. त्यामुळे हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. ज्ञान आणि भक्ती यातला भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. ही ज्ञान होणं म्हणजे पुस्तके किडे असणं. अनेक PhD झाले लोक, त्यांना वाटते की काय सगळं समजलं आपल्याला, आध्यात्मिक विषयावर PhD आहे, मग तो अध्यात्मात परिपूर्ण झाला, पण त्याचे कुठलेच विकार सुटलेले नसतात, त्याचा अहंकार सुटलेला नसतो, त्याचं काही इतरांचा द्वेष करणं सुटलेलं नसतं, इतरांचा आकस करणं सुटलेलं नसतं, काही नाही तरी मी अध्यात्मी आहे. मला गुरुचरित्र समजलं, गुरूंचा माझ्यावर हात आहे, माझ्यावर प्रसन्न आहेत. अरे तुम्ही नुसतं समजून प्रसन्न असतात का ते? असं नसतं. तेव्हा भक्ती लक्षात घेतली पाहिजे. भक्ती म्हणजे वक्त आणि विभक्त. हा जसा विभक्त म्हणजे तो तुमच्यापासून अलग आहे आणि भक्त म्हणजे तो तुमच्यातच आहे. तो तुमच्यात आहे हे समजणं ही भक्ती आहे. तो विभक्त नाही आहे, तो तुमच्यापासून अलग नाही आहे, द्वैत नाही आहे, ते अद्वैत आहे. अद्वैत ही खरी भक्ती आहे. कारण मग गुरु आणि तुम्ही एकच असता. अनेक याच्यामध्ये गुरु हा कसा शिष्य हा गुरुरूप होतो असा अनेक याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर गुरुरूप होणं ही भक्ती आहे. ते डिव्होशन, त्याला आपण डिव्होशन म्हणतो. ईश्वर आणि परमेश्वरामधील अतूट श्रद्धा. मग ईश्वर आणि गुरु यात फरकच राहत नाही. शेवटी ईश्वरापेक्षा गुरु श्रेष्ठ का? कारण गुरु ईश्वराचं दर्शन घडवत असतो तुम्हाला. म्हणजे ईश्वराकडे जाण्याची सगळ्यात मोठी पायरी गुरु आहे. तो दर्शन ज्याचं घडवू शकतो म्हणजे तो किती शक्तिमान आहे, तो ईश्वरापेक्षाही शक्तिमान आहे हे तुम्हाला समजलं. तर आता तुम्ही मीराबाईचं उदाहरण घ्या, तुकारामांचं उदाहरण घ्या, ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण घ्या. त्यांनी भक्तीच्या मार्गाने प्राप्त केलं, ज्ञानेश्वरांनी दोन्ही मार्गाने प्राप्त केलं. तर भावनाप्रधानता असणं, समर्पण असणं हा त्यातला मुख्य भाग. समर्पण, माझं काही शिल्लक नाही, माझं जे आहे ते तुझं आहे, माझं मनसुद्धा तुझं आहे. मग मला मनाने विचार करायला शिल्लक राहिलो का मी? द्वैत माझ्यात आहे का? हे अद्वैत असलं पाहिजे. म्हणून ज्ञान म्हणजे हे शेवटी ज्ञान आहे, तो मी एक आहे हे ज्ञान आहे. मग आतला मीपणा माझा निघूनच जातो, कारण मी राहत नाही तिथे, माझा गुरु असतो, मी नसतोच तिथे. त्यामुळे तिथे तर्काला महत्त्व नाही आहे. तर्क हा भागच नाही पैदा होत. त्यामुळे भक्ती आणि ज्ञान यातला फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण भक्त असलं पाहिजे. कुठल्याही मार्गाने जर ज्ञानमार्गाने गेला, योगमार्गाने गेला, कर्ममार्गाने गेला तरी जाणार तो एकाच ठिकाणी की तो आणि गुरु, तो आणि हे, हा सगळं अद्वैत आहे. अद्वैताकडेच जाणार. पण अद्वैताकडे जाण्यासाठी द्वैताचा पहिले अनुभव घ्यावा लागतो. मी अलग आहे हे पहिले समजल्यानंतर मी एक कसा होईन याचा विचार आपण करतो. त्यामुळे <clears throat> भक्तीमध्ये जशी श्रद्धा आणि प्रेम असते तसं ज्ञानामध्ये विचार आणि विवेक असतो. प्रक्रिया दोघांची तीच आहे. भाव भक्तीमध्ये द्वैताचा भाव आहे, त्याचं अंतिम उद्दिष्ट अद्वैत आहे. म्हणजे तुम्ही ज्ञानाकडे जाता, द्वैतातून अद्वैताकडे जाणं हे ज्ञान आहे. तेव्हा इथे जरी पद्धती भिन्न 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 असल्या, जशी आता भक्तिमार्गामध्ये नामस्मरण आहे, पूजा आहे, कीर्तन आहे, स्तुती आहे, अनेक प्रकारचे सांगितलेले आहेत नारद भक्तिसूत्रामध्ये, तर ही भक्ती आहे. आणि पण ज्ञानामध्ये योग, ध्यान आणि शास्त्रीय अभ्यास, मन त्या ठिकाणी नष्ट होईल तो खरा अभ्यास. मनवाननी उन्मन करा ताटी उढा ज्ञानेश्वराय म्हणण्याचं कारणच ते आहे की तुम्ही ज्ञानाकडे जा, तुम्ही अद्वैताकडे जा. <clears throat> तेव्हा या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. विवेक, वैराग्य, बाकी सगळे जे काय आहे हे आपण आता उद्याच्या ह्याच्यात बोलूया. नमस्कार.